श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दुर्मिळ अशा आजारावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली.
अधिवृक्क ग्रंथीची गाठ अर्थात ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर या अतिशय दुर्मिळ आजारावर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली. एकसष्ट वर्षीय पुरुष रुग्णावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. ॲड्रेनल ग्लँड ट्यूमर हा आजार अतिशय दुर्मिळ म्हणजेच दहा लाखात दोन ते आठ व्यक्तींना होतो. यातून रुग्णाचा रक्तदाब वाढतो, डोकं दुखणं, चक्कर येणं, मळमळणं, छातीत धडधड करणं अशी लक्षणं दिसू लागतात. याशिवाय गाठीमुळं पोटदुखी आणि अशक्तपणा येतो. हा आजार अतिशय दुर्मिळ असल्यामुळं नियमित शस्त्रक्रिया करणं हे आव्हानात्मक असतं. यातून अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे या शस्त्रक्रिया करणं हे जास्तच आव्हानात्मक असतं. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर इथं अधिष्ठाता doctor Sanjeev Thakur, doctor Sanchit Khare, doctor Amey Thakur, doctor Alisha Mathur यांनी रुग्णावर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली. तर doctor Nilambari Adke, doctor Manjiri Deshpande, doctor Sagar Pargunde यांनी भूलतज्ञ म्हणून काम पाहिलं. सागर भोसकर आणि विल्यम गायकवाड यांनी सहाय्यक म्हणून काम केलं. रुग्णाची प्रकृती उत्तम असून त्याचा त्रास कमी झालाय अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली.
आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटल होत असतात. फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे की आपल्या माध्यमातून आणि गोरगरीब रुग्णांपर्यंत हे पोहोचावं. आणि हे जे तंत्रज्ञान आहे, हे आधुनिक तंत्रज्ञान आहे की जे फक्त मुंबई पुण्यात सुद्धा अवेलेबल आहे, तिथे सुद्धा आज बऱ्याच म्हणजे आपले जे ऑपरेशन थिएटर आहे हे मुंबई पुण्यात सुद्धा नाही. आणि जी आमची टीम आहे सगळी म्हणजे ओ टी स्टाफ, ॲनास्थेटिस्ट सर्व ही जी टीम आहे ही आणि ह्यातली युनिटी ही फार कमी ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि नक्कीच ह्या ज्या आम्ही ऑपरेशन करतो हे या पंचक्रोशीमध्ये कुठेही होत नाही. त्यामुळे हे जरी आपण एक हायलाईट केलं आणि शेवटी कसं आहे की आम्ही प्रयत्न करतो, we operate आणि we cure, म्हणजे शेवटी वरचा परमेश्वर असतो, त्याचे आशीर्वाद असतात, आपले सगळ्यांचे आशीर्वाद असतात आणि ह्या सगळ्या टीमवर्कने आमच्याकडून अशा वेगवेगळ्या ऑपरेशन आम्ही करत आहोत.